कमवायचे लाखो रुपये आणि लाखो रुपयाचाच प्रॉडक्ट घ्यायचं का? अहो बिलकुल नाही. तुम्हाला एकदम स्वस्तात तुमचा बिझनेस स्टार्ट होतो फक्त 25,000 आणि महिन्याचे कमवू शकता लाखो रुपये. अहो खरंच सांगते, हे कलेक्शन असं आहे की त्यामध्ये तुम्हाला सायझेस मिळतात आणि त्याप्रमाणे तुम्ही पैसे कमवू शकतात. नेमकं कुठलं कलेक्शन आहे बॅक साईडला बघितल्यानंतर थोडं लक्षात आलंच असेल, पण या ठिकाणी कसं असतं ना, ऑफलाईन सुद्धा कस्टमर तुम्हाला मिळत असतात आणि प्रॉपर सेल्स पर्सन पण. मग जर तुम्हाला ही ajmera fashion एका ब्रँड सोबत जुडायचं असेल पहिले तर हा व्हिडिओ तुम्हाला बघणं खूप गरजेचं आहे. तर मंडळी आपण या ठिकाणी फक्त फ्रॉक पॅटर्न बघणार आहोत. बघू शकता कॉटन मटेरियल मध्ये तुम्हाला फक्त 200 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असे सुंदर कलेक्शन मिळणार आहे. बघू शकता बेल्ट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि स्लीव्ह जर लावायचे असतील ना तर तुम्ही स्लीव्ह पण लावू शकता, म्हणजे हे सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. या ठिकाणी तुम्हाला सर्व सायझेस पण मिळत असतात, क्वालिटी आहे आणि त्यातले त्यात यामध्ये अस्तर पण आहे मंडळी. कॉटन मध्ये तुम्हाला अस्तर मिळून जाणार आहे. बघू शकता अस्तरचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कॉन्सेप्ट दिलेला आहे, म्हणजे की प्रॉपर एकदम अप टू डेट. या ठिकाणी तुम्हाला कलेक्शन एवढे सुंदर मिळतात की काय सांगायचं, की म्हणजे की व्यवसाय करायला जर तुम्ही सुरुवात केली ना तर काही हरकत नाही आणि बिलकुल अडचण सुद्धा येत नाही. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, जे प्रिंट आहे खूप सुंदर तुम्हाला फ्लावर प्रिंट मिळून जाणार आहे आणि क्वालिटी पण बेस्ट आहे मंडळी. इथे आल्यानंतर तुम्हाला सर्व कलेक्शन बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. जर व्यवसाय करायचा असेल तर एका ब्रँड सोबत जुडणं खूप महत्वाचं आहे आणि सर्वात मेन म्हणजे जर ब्रँड तुम्हाला एका नात्यासोबत जर कुठलीही गोष्ट जर देत असेल तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. या ठिकाणी तुम्हाला डेली वेअर असेल, पार्टी वेअर असेल किंवा कोणाला गिफ्ट करण्याच्या हिशोबाने जर किड्स मध्ये कलेक्शन हवं असेल तर किड्सचं कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट असणार आहे. यानंतर आपण पुढचं कलेक्शन बघणार आहोत. तुम्ही बघू शकता यामध्ये पण तुम्हाला जी प्रिंट आहे खूपच सुंदर मिळून जाणार आहे आणि याच्यामध्ये पण जी साईज तुम्हाला मिळते 28, 30, 32, 34 जी पण काही साईज असेल ती त्या पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे आणि प्रॉपर तुम्हाला बारकोड सिस्टम असतं म्हणून तुम्हाला काही इश्यू नाही येत आणि काही प्रॉब्लेम पण नाही. जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल कसा स्टार्ट करू शकतो आणि एका प्रॉडक्ट मागे आम्ही मार्जिन कशी लावू शकतो ते सुद्धा तुम्हाला अजमेरा फॅशन सांगत असतं. पुढचं आपण बघणार आहोत, यामध्ये तुम्ही बघू शकता वाव शर्ट आहे किती सुंदर आहे की नाही, कॉन्सेप्ट बघा मंडळी आणि क्वालिटी बेस्ट आहे. डिझाईन पॅटर्न तुम्ही चेक करू शकता. एवढे सुंदर कलेक्शन कोणी देतं का स्वस्तात? कोणी नाही देत ना, म्हणून अजमेरा फॅशन बनलेला आहे स्वस्तात देण्यासाठी आणि प्रीमियम क्वालिटीसाठी. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत. हे तुम्ही बघू शकता शर्ट आहे, लाईट कलर मध्ये आहे, व्हाईट आणि थोडं ग्रे कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हा शर्ट मिळून जाणार आहे. एवढे सुंदर कलेक्शन, एवढी सुंदर व्हरायटी तुम्हाला जी मार्जिन सोबत मिळते ना तर ती कुठेच मिळणार नाही. सुरत अख्खं सुरत फिरून या तरी तुम्हाला असं मार्केट मिळणार नाही जे अजमेरा फॅशन मध्ये सर्व कलेक्शन मिळत असतात. तुम्ही ऑफलाईन सुद्धा कस्टमर बघू शकता. या ठिकाणी ऑफलाईन कस्टमर चालूच आहे आणि त्यातले त्यात माहिती आहे प्रॉपर सर्व्हिस दिली जाते, हे महत्वाचं आहे. जेव्हा आपल्या दुकानात कस्टमर येतं त्याला प्रॉपर सर्व्हिस देणं हे तुमचं काम आहे. म्हणून इथे आल्यानंतर आमच्याकडे सेल्स पर्सन असतं, त्यातले त्यात तुम्हाला लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन मिळत असतं की तुमच्या एरियात काय चालणार आहे किंवा काय नाही चालणार हे सुद्धा डिटेल्स ते तुम्हाला सांगत असतात. अजून आपण फॅन्सी पार्टीवर फ्रॉक बघू शकतो, खूप सुंदर आहे. आपण म्हणतो ना की लहानांपेक्षा मोठ्यां म्हणजे मोठ्यांपेक्षा लहानांचे कपडे खूप महाग भेटतात, पण असला काहीच भाग नाहीये. या ठिकाणी तुम्हाला खूपच स्वस्त म्हणजे 26 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये कलेक्शन मिळतात, इतके स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. अजून आपण कलेक्शन बघणार आहोत. तुम्ही घरी बसल्या महिला आहात किंवा तुमचं दुकान आहे, दुकानात काहीतरी नवीन कलेक्शन ऍड करायचे, आमचं सेल चालत नाही किंवा आमचं दुकान चालत नाहीये, तर तुम्हाला हे कलेक्शन ऍड करणं खूप गरजेचं आहे. अजून आपण या ठिकाणी बघूया पार्टीवेअर फ्रॉक आहे. काय जबरदस्त कॉन्सेप्ट आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. याच्यावर तुम्हाला कॅप मिळणार आहे, टोपी आहे, खूप सुंदर टोपी या ठिकाणी मिळून जाणार आहे आणि वेस्टर्न वेअर सारखं तुम्हाला या ठिकाणी फ्रॉक मिळून जाणार आहे. इतके युनिक आणि वेगळे कलेक्शन अजमेरा फॅशन तुम्हाला म्हणजे कलेक्शन देत असतात, जे तुमचे पटकन पण सेल होतील 1 किंवा 2 दिवसात. जर तुमचे 1 किंवा 2 दिवसात प्रॉडक्ट सेल करायचे असेल तर एका ब्रँड सोबत जुडणं खूप महत्वाचं आहे. कलेक्शन जे आहे ना असंख्य आहे, असंख्य व्हरायटीज आहे, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं अजिबात शक्य नाही होत. म्हणून तुम्ही एकदा एकदा तरी या अजमेरा फॅशनला, नक्कीच तुमचा बिझनेस दुसऱ्या दिवशी स्टार्ट होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.